आज आपण जोडाक्षरे भाग तीन मध्ये आणखी काही नवीन जोडशब्दांचे वाचन करणार आहोत. मुलांनी अशा प्रकारे वाचन केल्यास त्यांना जोडाक्षरे ओळखणे व शब्दांचे वाचन करणे खूप सोपे जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला आपण वाचन करूया.
जोडाक्षरे भाग तीन. न प्लस ह न पुन्हा, व प्लस ह व तेव्हा, र प्लस ह र कुऱ्हाड, म प्लस ह म आम्ही, ल प्लस ह ल कोल्हा. जोडाक्षरे असलेले शब्द: व्हावे, आम्हाला, नव्हता, म्हणतो, म्हातारा, जिल्हा, म्हैस, जेव्हा, न्हावी, दोन्ही, तिन्ही, तुम्हाला, म्हटले, उन्हाळा, तुम्ही, तान्हा.
आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जोडशब्द पाहत आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फनस्कूल मराठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.